Hello friends, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावा आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हटलं तर माझा असा खास दिवस मला असं वाटतं. तर आज पहाट पहाटे नाही तर मी सहा वाजता तरी पण उठलेली आहे. नेहमी मी पाचला उठत असते, परंतु आता मी सहाला उठले कारण सरांना आज थोडं लेट जायचं आहे आणि इकडे भाजी शिजायला टाकली, पीठ वगैरे भिजवलेलं आहे. गरम पाणी सकाळी उठल्या उठल्या घेत असते मी. आणि कसं होतं की बघा, आपलं स्वतःला मेंटेन ठेवायचं म्हटलं तर आपण काळजीने स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे व्यायाम करायला. तसेच काहीतरी आपल्या हेल्थसाठी किंवा आपल्या तब्येतीवर आपण लक्ष ठेवलं पाहिजे. मेंटेन ठेवायचं म्हटलं तर खूप कसरत करावी लागते. जर तुमचं वेट वाढलेलं असेल किंवा बॉ बॉडीमध्ये साईड फॅट्स वाढलेले असेल तर खूप मेंटेन ठेवावं लागतं आणि त्यासाठी मेहनतही करावी लागते. म्हणजे डाएट आलं किंवा आहार आलं, व्यायाम आला, एक्सरसाइज आलं. जास्त वीक आणि जास्त जाडही चांगलं दिसत नाही, त्यामुळे आपण स्वतःला मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे. तर मी सकाळी उठल्या उठल्या काय करते तर मी फक्त कोमट पाण्याचा एक ग्लास घेते. त्यानंतर तुम्हाला तर मी पा सांगितलेलंच आहे की मी आता सॅलड ज्यूस चालू केलेला आहे. जवळजवळ आता मला महिना होईल मी सॅलड ज्यूस आम्ही सगळेच घरातलं चौघंजण आम्ही घेतोच. सकाळी उठल्या उठल्या मी सॅलड ज्यूस घेते, त्यानंतर व्यायाम वगैरे करते आणि व्यायाम केल्यानंतर मग मी लाडू बनवलेले आहेत. आता थंडी चालू झालेली आहे, त्यामुळे कसं की हातापायांना मुंग्या वगैरे येतात किंवा बघा थंडी खूप असते, त्यामुळे वाताचीसुद्धा शक्यता असते आणि जास्त वजन जर वाढलं तर मग आपल्याला हे सगळे प्रॉब्लेम सुरू होतात. त्यामुळे आपण काळजी घेणं गरजेचं आहे. सीजनल फळभाज्या, पालेभाज्या, पुन्हा स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य हे याचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये केला पाहिजे. आणि तसेच चपाती कमी खा, चपातीमध्ये कार्बोहायड्रेट्स जास्त असतात, त्यामुळे वजन वाढण्याची शक्यता जास्त असते. कारण मी माझा स्वतःचा अनुभव कसा घेतला तर नवरात्रीमध्ये बघा आपण आठ ते नऊ दिवस उपवास करतो, तर त्या दिवसांमध्ये आपली चपाती खाल्ली जात नाही उपवास असल्यामुळे. तर त्या नऊ दहा दिवसांमध्ये माझे दोन ते तीन किलो वजन एक एका आठवड्यामध्ये कमी झालं आणि त्यावरून मला खूप असा अनुभव आला आहे की चपाती खाल्ल्याने वजन वाढतं. त्यामुळे चपातीच्या ऐवजी तुम्ही भाकरी वगैरे ज्वारीची, बाजरीची किंवा मोड आलेले कडधान्य जास्त असे बॉईल करून फोडणी देऊन असं घेऊ शकता. तर असं म्हणजे आहारामध्ये आपण खूप काही बदल केला पाहिजे. बाहेरचं फास्ट फूड बंद केलं पाहिजे, पुन्हा घरात बनवलेलंच खायचं, हेल्दी खायचं, सॅलड जास्त घ्यायचं. सॅलड खाल्लं जात नाही, त्यामुळे मी सकाळचा सॅलडचा ज्यूस घेते. काकडी, गाजर, बीट आणि एक आवळा. तर हे हा खूप हेल्दी आहे बघा, जळजळ वगैरे काही होत नाही, ॲसिडिटी होत नाही आणि भूक पण भागली जाते. तर मी एक सकाळी काय करते, ज्यूसचा एक ग्लास घेते, सॅलड ज्यूस. त्यानंतर मग मी एक लाडू खाते. लाडू खाल्ल्यानंतर मग मी माझी सगळी कामं आवरते आणि मग दुपारची मी एकच चपाती आणि भाजी खाते. आणि संध्याकाळी मग इव्हिनिंगला मी काही घेत नाही, फक्त लाईट गोड माझा कमी साखरेचा चहा असतो. आणि नंतर आठ साडेआठच्या दरम्यान मी जेवण करत असते. म्हणजे नऊच्या आतमध्ये आपण जेवण करणं गरजेचं आहे. बघा पूर्वी लोकं सात ते साडेसातच्या दरम्यान जेवायचे, दिवस गेला की सूर्यास्तानंतर ते जेवायचे, त्यामुळे ते मेंटेन आणि कष्टाची कामं असायची त्यावेळेला. आता कसं होतं की सगळी म्हणजे हार्डवर्क नसल्यामुळे आपलं म्हणजे कॅलरीज बर्न होत नाही, खाल्लेलं अन्न डायजेस्ट होत नाही, ऑफिशियली काम एका ठिकाणी बसून काम असतं, त्यामुळे कसं होतं पोट जास्त वाढण्याची शक्यता असते आणि हे पोटाचेच प्रॉब्लेम खूप वाढलेले आहेत. त्यामुळे पोट कमी करणं हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी पोट कमी करण्यासाठी आहार घेणं गरजेचं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना सात्विक आहार, की भाजी पोळी, मोड आलेले कडधान्य वगैरे. तसेच आता बघा काजू बदाम सगळ्यांना शक्य होत नाही. बदाम हे रात्रीचे भिजत घालायचे, बदाम, मनुके, अक्रोड, आणि हे सकाळी खाल्लेलं खूप बेस्ट. लहान मुलांना दिलं ना तर की लहान मुलांची स्मरणशक्ती वाढते, हाडं वगैरे बो त्यांचे बोन स्ट्रॉंग होतात आणि त्यांचं हे वाढत्या वयामध्ये ह्या गोष्टी आपण वेळेवर त्यांना देणं गरजेचं आहे. आपल्याला नाही भेटलं परंतु आपण मुलांना देणं गरजेचं आहे, कारण आजकाल कसे खूप आजार काही निघालेले आहेत, मुलं वीक असतात, आजारी पडतात, त्यांची इम्युनिटी पॉवर कमी होते, त्यामुळे ते सारखे आजारी पडत असतात. त्यामुळे मुलांना कसं स्ट्रॉंग राहण्यासाठी आहा हा आहार देणं गरजेचं आहे. त्यामुळे वेळच्या वेळेवर तुम्ही काळजी घ्या, मुलांना पण व्यवस्थित आहार द्या, तर मुलं पण म्हणजे छान सुदृढ राहतील. तर आता इथे मी बोलता बोलता बघा गवारीची भाजी शिजायला टाकली आहे, चपाती वगैरे बनवून झाली आहे. एकीकडे लगेच मी आज माझा गुरुवार असल्यामुळे मी काही सॅलड ज्यूस घेतलेला नाही आहे, त्यामुळे मी इथे चहा ठेवलेला आहे, कमी गोड साखरेचा आणि आलं जास्त घालत असते चहामध्ये, आणि अगदी कमी गोड म्हणजे अगदी नाही म्हणून मी साखर टाकते. आता मला ती सवय पण झालेली आहे आणि चहा मी घेते, परंतु आता पहिला कसा म्हणजे उठलं उठलं मी चहा वगैरे घ्यायची तोंड वगैरे धुवून, परंतु आता मी सॅलड ज्यूस घेते आणि नंतर मग मी वाटलं तर करते, नाही तर मग संध्याकाळचा माझा कंपल्सरी चहा असतोच. आणि आता इथे बघा चांगली अशी चटपटीत गवार केलेली आहे मी आणि वाफेवरच शिजवली, त्यामुळे अशी चटपटीत दाण्याचा कूट वगैरे टाकलेला आहे, फार काही टाकलं नाही आहे. इथे सरांचा टिफिन वगैरे भरून घेते आहे, सरांचा टिफिन बनवून झालेला आहे. सरांना थोडंसं आता एक्झाम असल्यामुळे लेट जात आहेत, त्यामुळे मग आता त्यांना भाजी पोळी बनवून देते आणि मुलांसाठी पण मी चपाती वगैरे बनवून घेतली, कारण आज गुरुवार असल्यामुळे माझा उपवास आहे आणि मुलांना पण आता उठल्यानंतर मग ते भाजी पोळी वगैरे खातातच. तर दूध वगैरे घेतात, काही वेळेला ज्यूस, आता ज्यूस तर सकाळचा घेतात, संध्याकाळी मग ते दूध वगैरे घेतात आणि भाजी पोळी स्कूलला खाऊन जातात तर आणि टिफिन वगैरे नेतात. तर इथे चहा छान असा उकळलेला आहे, कलर तर बघा तुम्ही खूप छान आलेला आहे. मला असा स्पेशल चहा खूप आवडतो आणि अगदी कमी गोड असतो ना, त्यामुळे मग असा लाईटली मग त्याने भूक पण भागली जाते, भूक लागत नाही आणि मग कामं पटपट उरकतात. तर म्हणतात ना आपल्याला एका गोष्टीची अशी सवय असतेच आणि ती सवय आपण कितीही बंद करायचा प्रयत्न केला तरी होत नाही. त्यामुळे मग साखरेचा मी कमी साखरेचा चहा घेते. आणि आता व्यायाम पण, व्यायामाची पण मी सवय लावली आहे, त्यामुळे मला व्यायाम करावासाच वाटतो आणि खरंच मला मी हेल्थ कॉन्शियस असल्यामुळे मी खूप ह्या गोष्टींची काळजी घेते. तर मृदुलने ॲक्टिव्हिटी बनवलेली आहे आणि रात्री त्याने अगदी अकरा साडे अकरापर्यंत बसून ॲक्टिव्हिटी बनवली आहे. बघू, दाखव. वाव, अक्षर मस्त आहे.
Types of account.
हां,
First current account,
yes,
second savings account,
okay,
third recurring deposit account
yes,
आणि fourth fix deposit F D
okay.
and last thank you.
Wow, मस्तच बनवलं आणि अक्षर खूप छान काढले बघा त्याने.
हो, आणि चेकची पण ॲक्टिव्हिटी त्याच्यासोबत.
हां, वाव, चेक पण मस्त बनवला आहे बघा एस बी आयचा.
इथं चेक ठेवला आहे.
आणि त्याने स्वतः रात्री जागून केलेलं आहे, म्हणजे स्कूलमधून आल्यानंतर होमवर्क, बाहेर गेला खेळायला आणि त्यानंतर मग त्यांनी रात्रीचं दोघांनी पण बनवलेलं आहे. दोघांनी जागरण करून अकरा साडे अकरापर्यंत बनवलेलं आहे चेक वगैरे. छान बनवलं, मस्त केलं. मृणालचं तर मृणालने पण बनवलेलं आहे बघा. मृणालने पण छान अक्षर काढलेलं आहे आणि दोघांचं सिमिलर आहे, सेम अक्षर पण छान काढतात. थोडंसं मृणाल क्रॉसमध्ये काढतोय. हे बघा, current account,
Current account, savings account,
saving account,
recurring deposit account
recurring deposit account आणि fix deposit F D.
आणि fix deposit F D.
मस्त काढलं, छान.
आणि त्याचा पण चेक आहे
येस, तर त्याने पण छान चेक बनवलेला आहे
येल्लो कलरचा.
येल्लो कलरचा. वाव, एस बी आय छान बनवलं, दोघांनी पण छान बनवलेलं आहे.
छान केलं, नाईस, व्हेरी गुड. आधी आज द्यायचं आहे.
हो, आज द्यायचे.
तर आता इथे कचरा वगैरे काढून सगळी झाडलोट वगैरे केलेली आहे आणि सगळं आवरून झालं आहे माझं. त्यानंतर मी आता इथे आंघोळ केली आणि आज गुरुवार असल्यामुळे, उपवास असल्यामुळे मग मी केस वगैरे शॅम्पू केला आहे. तसेच नेहमीप्रमाणे इथे मी लिप बाम वगैरे लावून घेते आहे. आणि काय होतं की आता थंडी सुरू झाली आहे तर मग होठ वगैरे पुन्हा स्किन अशी ड्राय पडते आणि रॅशेस वगैरे, त्यामुळे आपण स्किनची पण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर मी इथे फक्त लिप बाम वगैरे लावते आणि बाकी काही नाही. नंतर मग रील्स वगैरे काही देवपूजा वगैरे करायचं असेल तर मग मी साडी वगैरे वेअर करते, आवरते नंतर सगळी कामं आवरल्यानंतर. परंतु सगळं मुलांचं, सरांचं, घरातलं आवरून त्यानंतर मग मी स्वतःला वेळ देते आणि स्वतःला वेळ देणं पण खूप गरजेचं आहे आणि आपण स्वतःसाठी वेळ काढलाच पाहिजे. कारण काय होतं, आपण सगळ्यांसाठी करतो परंतु आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे आपल्या स्वतःच्या तब्येतीकडे, हेल्थकडे आपण पहिलं लक्ष दिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की तुम्ही तुम्ही पण खरंच आहार व्यवस्थित घ्या, व्यायाम वगैरे करा, खूप छान फ्रेश ॲक्टिव्ह होतं, ॲक्टिव्ह राहतं. तीस ते पस्तीसशे एकदा ओलांडल्यानंतर खूप शारीरिक प्रॉब्लेम चालू होतात काही ना काही. आणि मला बघा म्हणजे असं वाटतं की आपल्याला एकही गोळी नसावी चालू. त्यामुळे मला मी क म्हणजे फक्त माझं डोकं वगैरे कधी दुखलं तरच मी गोळी घेते, नाही तर मला कुठलीच एकही गोळी चालू नाही आहे. आणि मी खरंच स्वतःला असं फिट ठेवण्याचा खूप प्रयत्न करते. मुलांना पण मी वेळोवेळी तेच सांगते, मृदुल मृणालला, त्यामुळे त्यांनाही मी आता व्यायामाची सवय लावलेली आहे. कारण मध्ये त्यांचा व्यायाम बंद होता आणि आता दिवाळी वगैरे पुन्हा मग खाणं आणि मग वजन क झपाट्याने एकदम कधी वाढतं तर कळून देख म्हणजे कळत देखील नाही. त्यामुळे कसं आहे की आपण लगेच म्हणजे थोडंसं आपल्याला वाटलं ना की जडजड किंवा मग वजन वाढल्यासारखं की आपण लगेच मग काही ना काही आपण त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर मला असं वाटलेलं की आता माझं एक दीड किलो वजन वाढलं आहे आणि मी वजन नेहमी करत असते, म्हणजे एक आठवड्याने वजन नेहमीच करून बघत असते. वेळच्या वेळेवर वाढलं की मग लगेच मी त्या पद्धतीने माझ्या जेवणामध्ये, आहारामध्ये मी चेंजेस करते किंवा एक्सरसाइज, स्ट्रेचिंग जास्त करते, पोटाचे व्यायाम करते. मी बऱ्याच व्हिडिओंमध्ये तुम्हाला मा व्यायामाचे प्रकार शेअर केलेले आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर आता कपडे वगैरे मी भिजायला घातलेली, मुलं वगैरे गेली, सगळं आवरलं आणि त्यानंतर इथे कपडे वॉश करायला घेतले. तर बघा मी हातानेच कपडे धुते. मेन कारण म्हणजे फिट राहण्याचं कारणसुद्धा हे असतं.
की जेवढी आपण शरीराची हालचाल करू, जेवढं शरीर आपल्याला हलतं चालतं ठेवू किंवा आपण घरातली कामं स्वतः करू. जरी तुम्ही ऑफिसला जात असाल तरी पण म्हणजे स्वतःच्या स्वतःसाठी वेळ काढून व्यायाम वगैरे करा, वॉकिंग करा, आहार व्यवस्थित घ्या आणि जेवढी जमेल तेवढी कामं आपण हाताने केली पाहिजे. तर याने काय होतं की आपण मेंटेन राहतो, प्लस आपलं म्हणजे शरीर हलतं चालतं ॲक्टिव्ह राहतं. आणि मी बघा म्हणजे माझ्याकडे मशीन वगैरे नाही आहे, त्यामुळे मी हातानेच कपडे वगैरे धुते. सगळं घरातली कामं मी स्वतः एकटी करते आणि मुलांनासुद्धा मी तशी सवय लावण्याचा प्रयत्न करते की वस्तू घेतली तर जिथल्या तिथे जागेवर ठेवणं किंवा मग वेळेवर सगळ्या गोष्टी वेळच्या वेळेवर करणं, म्हणजे ह्या गोष्टींचीसुद्धा त्यांना मी सवय लावलेली आहे. तर आता इथे मी कपडे वगैरे धुवून घेतले आणि आता विसळते. तर आता कपडे वगैरे झाल्यानंतर फरशा वगैरे पण पुसून घ्यायच्या, त्याच्यामध्येच माझा वेळ जातो आणि दुपार होऊन जाते. आता मुलं गेल्यानंतर मग बारा साडेबारा एकपर्यंत कपडे वगैरे होतात. फरशा वगैरे सगळं क्लिनिंगची कामं कराय करता करता मग मला दुपारच होते. आणि काय होतं, फर्निचर हे ते धूळ वगैरे खूप येते, गॅलरी पण धुवायची असते, गॅलरीमध्ये पण पक्षी वगैरे येतात आणि झाडांना पाणी, मग ह्या सगळ्या डिटेल गोष्टी करता करता मला दुपारच होऊन जाते. आणि त्याच्यामध्ये मग थोडं थोडं मी वेळ मिळेल तसं मग व्हिडिओ एडिटिंग करते आणि मग रील्स वगैरे पण वेळ मिळाला तर बनवते. म्हणजे मी स्वतःला आनंदी पण ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि काय होतं, आपण जेव्हा स्वतः आनंदी फ्रेश असू तेव्हा आपली फॅमिली पण आनंदी आणि प्रसन्न राहते. जेव्हा आपण म्हणजे मुलं पहिले आईबाबांचा चेहरा बघतात की अरे हा आईबाबा कसे आनंदी फ्रेश, मग मुलांच्या चेहऱ्यावर पण आनंद असतो. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की आपण नेहमी स्वतः असा आनंदी स्वतःला ठेवण्याचा प्रयत्न करा. काही येत नाही बघा, आपण म्हणजे सगळं इथेच राहतं आहे, परंतु काय होतं की आता धावपळीच्या याच्यामध्ये कसं प्रत्येकाला वेळ देणं होत नाही किंवा आपल्याला पण काय होतं की प्रत्येकजण बिझी झाल्यामुळे आपण पण आपल्या स्वतःच्या कामामध्ये बिझी राहतो आणि मग समोरच्याला काय वाटतं की अरे हा वे म्हणजे ही खूप चेंज झाली आहे किंवा याच्यात बदल झालेले आहे, असं काही नसतं. आणि असं वाटूनही घ्यायचं नसतं. आपण आपण स्वतःमध्ये खरंच म्हणजे जे चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण चांगल्या घेणं गरजेचं आहे. आणि मी नेहमी चांगला घेण्याचा प्रयत्न करते. जरी कोणी काही बोलत असेल किंवा कोणी काही म्हणत असेल तर पटलं तर ठीक, नाही तर आपण इग्नोर करायला शिकायचं त्या गोष्टी आणि नेहमी पॉझिटिव्ह राहायचं, म्हणजे आपल्याला त्रास होत नाही आणि आपण नेहमी आनंदी राहतो. आपण का म्हणजे दुसऱ्यांवरून आपला मूड घालवून घ्यायचा किंवा स्वतःला त्रास करून घ्यायचा. त्यामुळे नेहमी आनंदी राहा, छान राहा आणि फॅमिलीलाही आनंदी ठेवा. तर ह्या गोष्टी मी म्हणजे एक कसं होतं की ब्लॉग म्हटलं ना की नुसतं घरातले धुणं भांडी वगैरे ह्या गोष्टी येतात, परंतु मला त्याच्यामार्फत काही ना काही तुमच्यासोबत शेअर करायचं असतं.
तर फ्रेंड्स, आता माझी जवळपास सगळी कामं उरकलेली आहे आणि आज आहे गुरुवार. तर गुरुवार हा माझा स्पेशल आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर असं वाटतं की गुरुवार आला म्हणजे काहीतरी सणच आहे असं मला फील होतं. तर आता मी सगळीकडनं फरशा वगैरे पुसत आलेली आहे आणि कपडे वगैरे वॉश करून घेतले, तुम्ही तर पाहिलेलंच आहे. तसेच आता मला देवाची म्हणजे पूजा करायची आहे. सकाळची नित्यपूजा मी करून घेतलेली आहे आणि आता देवीचं हे सगळं पूजेचं मांडायचं आहे आणि पोथी कथा वगैरे वाचायची आहे. तर मी साडी वेअर करूनच पूजा करत असते, परंतु पटपट मी सकाळी आंघोळ केल्यानंतर हे वन पीसच घालून अशी नॉनस्टॉप कामं करत आहे, कारण साडीमध्ये कामच हो होतच नाही आणि मला सवय पण नाही राहिलेली आता. पण तरी मी असं काही असेल तर मग मी साडीच वेअर करते, म्हणजे काही सण वगैरे असेल तर. तर आता इथे शेंगदाणे वगैरे आणलेले होते आणि रवा वगैरे भाजायचा होता. तर मग मी हे सगळं महिन्याचं सामान भरलं की लगेच शेंगदाण्याचा कूट वगैरे करून ठेवते, रवा वगैरे भाजून ठेवते, म्हणजे किडा वगैरे जाळी आळी लागत नाही. आणि आता इथे मी काय केलं की शेंगदाणे वगैरे निवडून घेतले, शेंगदाणे भाजले की मग नंतर रवा वगैरे भाजून घेणार आहे. म्हणजे ह्या छोट्या मोठ्या बाहेरच्या गोष्टीसुद्धा बघायच्या असतात आणि त्यामध्ये दिवस जातो. कडधान्य वगैरे असतात, कुठे दळण वगैरे, भाज्या वगैरे क्लीन करायच्या असतात, ह्यामध्येच सगळा वेळ जातो माझा असा बिझी. तर आता इथे शेंगदाणे वगैरे मी भाजून घेते आणि त्यानंतर मग आता रवा वगैरे भाजल्यानंतर तसं जेवणही आज मला लवकरच बनवायचं आहे, उपवास असल्यामुळे लवकर नैवेद्य दाखवून उपवास सोडणार आहे. आणि देवपूजा वगैरे मी आता हे सगळं मांडून घेणार आहे आणि आज इव्हिनिंगलाच मी देवपूजा करणार आहे, म्हणजे चार ते पाच, आता जवळपास इथे वाजलेले आहे तीन साडेतीन, संध्याकाळचं इव्हिनिंगला चार ते पाचच्या दरम्यान मग मी सगळं पूजेचे मांडून देवपूजा वगैरे करणार आहे आणि कथा वगैरे वाचून त्यानंतर मग नैवेद्य दाखवणार मी, म्हणजे स्वयंपाकाला लवकरच लागणार आहे. तर डाळ भात वगैरे आजच्या जेवणामध्ये आणि मेथीची भाजी आणि तसेच गोडाचा शिरा वगैरे बनवेल. तर फार काही जास्त नसतं, म्हणजे साधं जेवण असतं इव्हिनिंगला. तर आता सगळं आवरून झालं, कपडे वगैरे घड्या घातल्या, मुलांचं ड्रॉवर वगैरे रूम आवरून ठेवली आणि सगळं अस्तव्यस्त पडलेलं होतं. ते सकाळचं होमवर्क वगैरे करतात आणि सगळंच मग सामान तसंच ठेवून जातात, कारण त्यांना पण घाई होते सगळं आवरायचं म्हटलं तर होमवर्क असतो, युनिफॉर्म वगैरे सगळं सॅग वगैरे भरायचे असते टाईमटेबलनुसार, त्यामुळे मग ते तसेच जातात. त्यामुळे मग त्यांची रूम वगैरे आवरायची आणि बाकी सगळं मग सगळं आवरल्यानंतर मग जिथल्या तिथे आवरलं की खूप छान वाटतं. आणि आता इथे रवा वगैरे भाजून झाला, शेंगदाणे भाजून झाल्यानंतर कूट वगैरे करून ठेवते, म्हणजे मग घाईच्या कामाला बरं पडतं, पटकन केलेलं असलं की भाज्यांना वगैरे टाकायला. आता इथे शेंगदाणे थंड व्हायला ठेवलेले आहेत मी, हे बघा.
आणि एकदम कूट वगैरे करून ठेवते. आणि सगळं आवरता आवरता हॉलमध्ये सगळं पुसून घेतलं, काना कोपरा वगैरे सगळीकडनं पुसून घेतलं. आणि हे गालीचा वगैरे अंथरायचाच राहिला होता. मग त्यानंतर हे सगळं मग जिथल्या तिथे पिलोज वगैरे ठेवून घेतल्या, पुन्हा टिपॉय वगैरे. त्यानंतर मग आता सगळं टोटली काम आवरून झालेलं आहे बघा. म्हणजे प्रत्येक म्हणजे गोष्टीला वेळ द्यावा लागतो. क्लिनिंग झालं किंवा स्वतःला झालं, घरातली कामं. आपण म्हणतो की घरामध्ये काय कामं असतात, परंतु जे करतं त्यालाच माहिती असतं. आणि काढली तर कामं असतात, नाही तर मग काय दिवसभर झोपलं तरी का म्हणजे काही लोकांची सवय पण असते तशी, परंतु आता मला ते पटतच नाही पहिल्यापासून. आणि मी सगळ्या वस्तू वगैरे जिथल्या तिथं सगळं हे रेग्युलर आवरता आवरताच माझा वेळ त्याच्यामध्ये जातं. आणि मी स्वतःला एवढं बिझी करून घेतलं आहे की ह्या की दुसरीकडे असं बाहेर माझं लक्षच जात नाही. आणि हे बघा आता सगळं आवरून झालेलं आहे माझं. आणि सगळं आवरल्यानंतर खरंच खूप छान प्रसन्न आनंदी वाटतं बघा. जेव्हा सगळी घरातली कामं आवरतात ना तेव्हा आपल्याला असं म्हणजे एकदम वेगळंच फील होतं, म्हणजे खूप छान वाटतं. आणि असं मी आवरून घेतलेलं आहे. त्यानंतर दरवाजामध्ये रांगोळी, पावलं वगैरे काढली आणि इथे देवाचं वगैरे मांडणी केलेली आहे, देवपूजा वगैरे झाली माझी. तर आता माझा व्लॉग मी इथेच एंड करते. Thank you.